पूनम सुनील आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल स्कूल बनवड या शाळेत इयत्ता आठवीमध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर मी जिल्हाधिकारी झाले तर या विषयावर बोलणार आहे. ते सर्वांनी शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. खरं तर जिल्हाधिकारी होणे ही सोपी गोष्ट नाही, परंतु अशक्य अशी गोष्ट नाही, हे आधी सर्वांनी लक्षात घ्यायला हवे. आपण जर ठरवलं की जिल्हाधिकारीच काय, तर आपण कोणतीही गोष्ट मिळवू शकतो. विद्यार्थी शाळेत शिकत असताना प्रत्येकाच्या जीवनात काहीतरी बनायचं असतं. कुणाला नोकरी करायची असते, कुणाला व्यवसाय करायचा असतो, कुणाला असंख्य सेवेच्या क्षेत्रात जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे करिअर करायचे असते. शिक्षण आणि त्यातून येणाऱ्या जबाबदाऱ्या पायावरच व्यक्तींचं आयुष्य उभं राहतं. भारतासारख्या प्रचंड लोकसंख्येच्या लोकशाही देशात प्रचंड मोठा वाव आहे. म्हणूनच मी समाजाची सेवा करून समाजसेवेचे प्रत धारण करण्यासाठी मला जिल्हाधिकारी व्हायचं आहे. याची मला जाणीव आहे की भारतीय प्रशासकीय सेवेतील सर्वोच्च पद असलेले जिल्हाधिकारी पद मिळवण्यासाठी मला विद्यार्थी म्हणून आजपासून प्रचंड कष्ट मेहनत घ्यावे लागतील. एका संपूर्ण जिल्ह्याचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी यांनी केलेले काम मला सतत प्रेरणा देत असते. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी तर त्या जिल्ह्यातील परंपरा, तेथील नैसर्गिक साधन संपत्तीचा विचार करून कोणत्या क्षेत्रात अधिक काम करण्याची गरज आहे याचा विचार करून मी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील असेल. एक मी जिल्हा जिल्ह्यातील समस्त लोकप्रतिनिधी, कर्मचारी आणि जनता यांच्यात समन्वय ठेवून लोकभिमुख प्रश्नांची आखणी करेल. तसेच जिल्ह्यात बेरोजगारांसाठी तसेच कौशल्याधिष्ठित करिअर शिक्षण शिक्षणासाठी सोयी उपलब्ध करून देईल. एका जिल्हाधिकाऱ्याला सर्व क्षेत्रामध्ये नेतृत्व करावे लागते आणि मी जिल्हाधिकारी झाले तर मला प्रचंड मोठं काम करावं लागेल. त्यासाठी अहोरात्र मेहनत घ्यावी लागेल. तत्पूर्वी या पदावर पोहोचण्यासाठी मला दर्जेदार शिक्षण घेऊन त्यासोबत स्पर्धा परीक्षाची तयारी करून भारतीय प्रशासकीय सेवेतील यश मिळवावे लागेल याची मला जाणीव आहे. आणि आजपासून मी निष्ठेने अभ्यास करेल आणि माझे स्वप्न पूर्ण करेल. सर्वांनी माझे भाषण शांतपणे ऐकले, सर्वांची ऋणी आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, कर्म उत्तम करा, जीवन सार्थक व्हायला वेळ लागणार नाही. ध्येय उंच ठेवा, स्वप्नपूर्ती व्हायला वेळ वेळ लागणार नाही. धन्यवाद.